झणझणीत आणि तर्रीदार मटकीचा रस्सा तयार करण्यासाठी मी इथे एक टमॅटो, कोथिंबीर, लसूणच्या काही पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि सुके खोबरे भाजून घेतलेले आहे. आता मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये आपण लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, टमॅटो आणि सुके खोबरे घेऊन थोडेसे पाणी टाकून आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. छान असे आपले वाटण तयार होते तोपर्यंत मी गॅसवर एक कढई ठेवून तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकून आपली मोहरी तडतडली की आपण वाटण तयार केलेले टाकून घेऊया. एक पाच मिनटं आपण हे वाटण परतून घेणार आहोत. छान असे आपले वाटण परतले गेले की त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट,
मिसळ मसाला आहे का?
अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा मिसळ मसाला टाकून तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असा आपला मसालाचा कलर चेंज झालेला आहे आणि तेल देखील सुटलेले आहे. आता आपण मटकी टाकून घेऊया आणि एक पाच मिनिटं आपण मटकी या मसाल्यांमध्ये एकजीव करून चवीनुसार मीठ टाकूया आणि एखाद मिनिट आपण हलवून आपल्या मसाल्याच्या भांड्यातच मी एक ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. एक पाच मिनिटं आपण मटकी पाणी न टाकता वाफेवर परतून घेणार आहोत. छान अशी आपली मटकी परतली गेली की आपण मिक्सरच्या भांड्यात टाकलेले पाणी आपण मटकीच्या रस्स्याला ओतून घेऊया आणि एखाद मिनिट हलवून आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. एक पंधरा मिनिटामध्ये आपली मटकी शिजली जाईल. तुम्ही पाहू शकता छान अशी आपल्या मटकीच्या रश्श्याला उकळी आलेली आहे आणि तर्री देखील सुटलेली आहे. अशा पद्धतीने आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली मटकी ही शिजलेली आहे. आता मी त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर्रीदार अशी आपली मटकीची रस्सा भाजी तयार आहे.